रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे पंचवीस. न देखोनी काही म्या पाहिले सकळही, झालो अवघिया परी मी हे माझे ठेले दुरी. न घेता घेतले हात पाय उसंतिले, खादले न खाता रसना रस झाली घेता. न बोलोनी बोले केले प्रगट झाकिले, नाईकिले कानी तुका म्हणे आले मनी. जगातील प्रत्येक पदार्थ मी डोळ्याने न बघताही बघितले आहेत, कारण माझा देहादिकांवर असलेला मीपणा व देहसंबंधी स्त्रीपुत्रादी भोगावर असलेला माझेपणा नाहीसा झाल्यामुळे मी देहाएवढा परिच्छिन्न राहिलो नसून सर्व जगाचे अधिष्ठान झालो आहे. सारे जग माझ्या आत्मस्वरूपाच्या अधिष्ठानावर भासत असल्यामुळे माझ्याशी अभिन्न आहे. अर्थात माझ्या आत्मस्वरूपाव्यतिरिक्त जगाला स्वतंत्र सत्ता नाही. त्यामुळे एका आत्मस्वरूपाच्या विज्ञानानेच सर्व जग विज्ञात झाले आहे. म्हणूनच मी जे हाताने घेतले नाही ते आत्मस्वरूपाने घेतले आहे. माझे पाय ज्या देशी गेले नाहीत तेथे मी आत्मस्वरूपाने गेलो आहे. जे कधीही खाल्ले नाही ते सर्व खाल्लेच आहे. रसनेने जो रस सेविला नाही त्या रसाचे सेवन केले आहे. वाणीने कधीही कुणाशी न बोलता आत्मदृष्टीने सर्वदा सर्वांशी बोलतो आहे. जे इतरांच्या दृष्टीने झाकले आहे ते मी आत्मदृष्टीने उघडे केले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जे कानाने ऐकले नाही ते मी ऐकले, जे माझ्या मनात नाही ते माझ्या स्वरूपात आहे. असा माझा सर्व विषयांशी पूर्ण अभेद झाला आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.